हॅलो.
हां, बोला.
हां, वैष्णवी बेबी सिटर सर्विसेस ना?
हो हो बोला.
अ, हे कुठे प्रोव्हाइड करता तुम्ही? वाकडमध्ये करता का इथे भूमकर चौक जवळ वगैरे?
करतो ना. हो, करतो ना मॅडम.
अ, नाणी वगैरे पण मिळते का बेबीसाठी मग घरी?
हो हो देतो ना, बेबी सिटर देतो.
तर काय काय आहे त्याचं चार्जेस वगैरे मला थोडं एक्सप्लेन करता का मग?
किती तासाची हवी आहे?
मला पाच तासच्या आसपास.
पाच तासाचे दहा हजार आहेत.
अच्छा, आणि बाकी काय काय इन्क्लूड आहे मग त्यात? हे सगळं का मालिश, आंघोळ वगैरे सगळं मग?
बा हो, बाळाच्या रिलेटेड सगळी कामं करतात.
अच्छा, बाळाचं सगळं करणार ते शी वगैरे केली सगळं सगळं मग?
हो. हो.
हॅलो.
हो मॅडम, सगळं करणार. हॅलो.
हा हा, आता येतोय. तर ते मराठी मराठी नाणी असणार का?
हो हो स हो, मराठीच असतात मॅडम.
हम्म, हो का? मग ते समोरासमोर भेटता नाही येणार का अगोदर?
हो, आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो. तुम्हाला रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करा. ओके असेल तर तुमचं लोकेशन पाठवा, मी चेक करून सांगते.
हो, लोकेशन इथे इंदिरा कॉलेजच्या जवळच आहे. भूमकर चौक वरून एकदम जवळच, दोन मिनिट अंतरावर, दोन पाच मिनिट.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
मी डिटेल्स पाठवते तुम्हाला, तुम्ही चेक करा.
हो, पण माझा हा व्हॉट्सअपचा नंबर नाहीये माझा.
मला हाय टाका मग तुम्ही.
या नंबरवर का? हा तुमचा व्हॉट्सअपचा आहे का?
हो. हो हो.
बरं बरं, चालेल चालेल. ठीक आहे.
हां, ठीक आहे.
Thank you.
Welcome.